Welcome back to my channel. बघा, सकाळी सकाळची आपली कामं चालू आहेत रोजची. हां, तर म्हटलं काल आपण इडली बनवली होती ना, तर राहिलेल्या इडलीचं काय करायचं हा प्रश्न होता. तर एक मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी, तर कंटिन्यू वॉच करा आणि आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. स्वयंपाक वगैरे झालं आहे सगळं बनवून. म्हटलं चला आता इडली शिल्लक राहिली होती, मग कालच फ्रीजमध्ये ठेवली होती. म्हटलं आता काहीतरी नाश्त्याला बनवू सकाळी सकाळी म्हणून. <laughs> ज़्यादातर कसं होतं की फ्रीजमध्ये काय ठेवलेलं असलं की हे कोणी खाऊच देत नाहीत. मग त्याच्यामुळे काय आम्ही सहसा शिल्लक काय ठेवतच नाही की जे दुसऱ्या दिवशी आपल्याला खायला लागेल असं. पण इडलीचं म्हटलं की थोडंफार कुठंतरी कमी जास्त होत राहतं आणि इडली जर शिल्लक राहिली तर ती काय मग टाकून देऊ वाटत नाही. आपल्या घरी कोको आहेत सोडा, पण तरी नाही ना त्यांना देऊ वाटत. <laughs> म्हणजे असं वाटतं काहीतरी वेगळं करावं, खावं त्यांच्यासाठी. काय कुकूंसाठी चपाती भाकरी असतेच की, आत्ता तुम्ही बघितलंच मी तेच चपात्या भाजत होते त्यांच्यासाठी. तर चला म्हटलं आता इथं नाश्त्याची तयारीला मी लागलेली आहे. कांदा टोमॅटो कट करून घ्यायचं माझं आपलं चालूच होतं. तुम्ही पण या पद्धतीनं ह्या अगोदर पण नाश्ता बनवून पाहिला असेल, पण माझ्याकडे त्याच्यासाठी एक खास इन्ग्रेडियंट्स आहे आणि खास टीप असणार आहे. <laughs> तर नक्की पहा बरं का. आणि कालचा आपला इडली सांबारचा ब्लॉग जे मी शेअर केला होता, संडेचं माझं रुटीन, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याच्यासाठी मनापासून खूप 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 thank you. <laughs> आणि उद्या 1-2 दिवसात तुम्हाला मी इडली सांबारची रेसिपी शेअर करेन त्याचा व्हिडिओ, कारण आज हा व्हिडिओ मी अपलोड करते, त्याचं एडिटिंग थोडं माझं राहिलेलं आहे. तर म्हटलं चला ह्या व्हिडिओचं एडिटिंग झालेलं होतं तर मी हा तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी आता तीळ भाजून घ्यायला लागलेले बघा अगोदर.
ही बघा इडली तर कट करून घेतली. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. लसूण पण असा कट करूनच घेतला आहे, बारीक केला नाही. इथे हिरवी मिरची, थोडेसे तीळ घेतलेत भाजून आणि इथे थोडे शेंगदाणे आहेत. तर चला मी दाखवते तुम्हाला मी कसं बनवते ते.
इथं आपल्या तर कढई छान गरम झालेली आहे. तर ह्यात अगोदर मी तर तेल छान कडकडीत गरम करून घेते आणि मग इथं मी घालते अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचे जिरे घालायचे आणि थोडंसं हिंग घालायचं आणि कढीपत्ता असा पूर्ण तोडून टाकायचा, म्हणजे त्याचा वास एकदम छान लागतो. त्याच्यासोबत इथं घालते मी हिरवी मिरची. मिरची अगदी एखादा मिनिट फक्त परतून घेते मी लो फ्लेमवरती बरं का. मग लगेच इथं मी कांदा घालून घेते. कांदा बघा मी एकदम असा उभा आणि एकदम पातळ असा कट करून घेतला होता.
कांदा आपण असा छान मस्त भाजून घ्यायचा, थोडासाच भाजायचा, हलकासा भाजला की लगेच आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहे. कांद्यासोबत जर आपण अगोदर शेंगदाणे घातले तर कांदा हा भाजला जात नाही, त्याच्यामुळे थोडासा कांदा भाजून झाला की परत शेंगदाणे घालून एखादं मिनिट हलवून घ्यायचं. परत त्याच्यानंतर मी याच्यात घातलं लसूण, अर्धा टोमॅटो कट केला होता आणि टोमॅटो पटकन शिजावा म्हणून अगदी थोडंसं इथं नमक घालते. आपण इडली बनवताना पण त्याच्यात नमक घातलं होतं की नाही, आणि मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा नमक असतं, त्याच्यामुळे मी थोडंसं नमक घातले. अगदी थोडीशी हळद, अर्धा चमचा मी इथं मिरची पावडर घातलेले आणि अर्धा चमचाला कमी गरम मसाला. आणि तो मसाला छान मस्त भाजला की त्याच्यामध्ये मी इथं घालून घेतले कोथिंबीर आणि सगळा मसाला मस्त परतून घेतला. आणि त्याच्यानंतर इथं मी जी इडली आपण कट करून घेतली होती ती इथं घालून घेतलेली आहे. त्याच्यावरती मी मॅगी मसाला घातलेला आहे, एक पॅक मॅगी मसाल्याचा, आणि त्याला छान हलवून घेते इथं, हे बघा. आणि आता काय करते, आपण जे भाजलेले तीळ होते ते तीळ मी त्याच्यावरती घालून घेते. आणि आता एक दोन चमचे मी इथं तूप घालते फक्त साईडनं असं, आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि एक 2 मिनिट मी ह्याला छान मस्त असं वाफलू देते. जास्त काही शिजवायची गरज नाही आहे, कारण इडली तर आपल्या अगोदर शिजलेली असते की नाही, फक्त सगळा मसाल्याचा अर्क त्याच्यात उतरावा म्हणून 1-2 मिनिट आपण याला वाफलून घेणार आहे. तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरून घेते, <laughs> कारण बघू शकता कट्ट्यावर सगळीकडे इथं पसारा खूप पडलेला आहे. आणि आत्ती गेले तर आस्ताला आंघोळ घालायला, कारण आस्ता काही दम काढतच नव्हती. <laughs> मला आत्ताच आंघोळ करायची म्हणत होती. मी म्हटलं होतं खाऊ खाऊन मग तिला निवांत जरा आंघोळ घालावी, पण म्हटलं ठीक आहे आता काय ऐकेच ना, तर येतात दोघीजण <laughs> आवरून, तोपर्यंत मी किचन कट्टा आवरून घेते. म्हटलं चला स्वच्छ जरा घासून पण घ्यावा, होतं ना पटपट आपण केलं की. <laughs> हां, आणि कसं होतं कट्टा वगैरे असं घासून आपलं चकचकीत असलं म्हणजे जरा मस्त वाटतं ना, परत आलं की किचनमध्ये फ्रेश वाटतं संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या टायमिंगला. <laughs> आणि आता कसं झालं की ह्यांचं मामांचं जेवण ऑलरेडी झालेलं आहे, तर आता बनवलेलं आहे आता, तर ते आता आम्ही दोघीच खाणार आहे <laughs> मी आणि आत्ती. आस्ताला बघू आता तिखट नाही लागलं तर ती खाईल, तसं मी तिखट मापातच टाकले, पण बघूया आता. <laughs> तर घेते आवरून आणि मग आम्ही दोघी नाश्ता करणार. तर मी तुम्हाला दाखवते वाफवल्यानंतर आणि परत कसं दिसतंय ते. तर बघा आता माझा कट्टा वगैरे झालेला आहे धुवून. आणि बाकीचं सगळं आवरत आवरत तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे सकाळी आता तुम्हाला माहिती आहे आपण भाज्या वगैरे कट करतो सगळ्या, तर कांद्याच्या फोलपाट वगैरे बरंच असतं की नाही, लसूण वगैरे सोललेला असतो, मग आपण तो जो कचरा आपला झालेला असतो मग ते सगळं अवतीभोवती असतो की नाही आपल्या. मग मला कसं होतं आता सकाळी सगळ्यांचीच घाई असते की नाही, गडबड सगळ्यांचीच असते. मग माझं कसं होतं माहिती आहे का, जर आता आपण भाज्या कट केल्या तर ती भाजी फोडणीला टाकायच्या अगोदर पहिला तो कचरा उचलायचा, तिथं सगळं स्वच्छ असलं पाहिजे मगच मी पुढं भाजी टाकते. <laughs> आणि भाज्या चिरून झाल्या आपल्या, तर जे आपण कॅरीबॅगमधून घेतलेलं असतं कोथिंबीर, कढीपत्ता किंवा आता वांग्याची भाजी केली तर शिल्लक राहिलेली वांगी, जे काही फ्रीजमधून सामान काढलेलं असतं की नाही, तर मी भाजी आपण फोडणीला टाकायच्या अगोदर सगळ्या पिशव्या मी जागेला ठेवते फ्रीजमध्ये आणि मग भाजी टाकते. कसं होतं, पसाराने पसारा हा वाढतच जातो आणि जास्त पसारा झाला की मग आपल्याला काही सुचत नाही, कुठलं कुठं ठेवायचं, काय करायचं, आधी काय आवरू नंतर काय आवरू असं होऊन जातं. त्याच्यामुळे काय होतं, मग आपला ताण आपणच कमी करायचा की नाही <laughs> म्हणून मग मी तसं करते. जे ते काम ज्या त्या वेळेस करून घेते. भाजीच करायला लागलं भाजीच करायचं आणि चपात्याचं वगैरे जर झालं आपलं बनवायचं तर कणिक वगैरे आपण मळून घेतली तर पटकन एका प्लेटमध्ये काढून घेते आणि परात वगैरे लगेच धुवायला ठेवते, तिकडं धुवून घेते, असं करते.
हां, तेल वय देते, थांब.
<laughs>
आवरून झालं आत्ता इथलं. <laughs> टाईम बराच गेला ना. हो हो, देते देते, थांब. आ हा हा, बघ की काय बनवले. आहा.
तर आता झाले माझं किचन वगैरे आवरून, तर आम्ही बसतोय नाश्ता करायला. तर तुमचं कामाचं नियोजन कसं असतं तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> आणि अशी इडली कधी तुम्ही बनवले का तर तेही मला कमेंट करून सांगा. आणि बनवली नसली तर नक्की बनवून पहा बरं का, कारण आपण तीळ वगैरे जे वरून टाकतो की नाही, हा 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 अप्रतिम बनते. <laughs> बघा कसली मस्त दिसते, तोंडाला पाणी सुटते की नाही बघून. <laughs> नेक्स्ट टाईम जेव्हा पण तुम्ही इडली कराल तर त्यावेळेस असं बनवून पहा आणि मग मला सांगा. आणि इथं चाललं आहे आमच्या आस्ताचा मेकअप. आंघोळ करून आली ना आत्ता.
साप कुठे आहे तुझा? मोठ्यानं खायला यायचं नाही तुला, म्हणून छोटा दिलाय. खायचं झोपायचं.
ह्याचा तुकडा खाव.
खा खावर.
थांब थांब,
<laughs> कशी खाणार असता बघू.
एक पीस घे आणि खा.
छोटा चम्मच दिलेला ठेवून आपल्यासारखा मोठा घेतलाय. आहा, येते की असताल खायला. चला पटपट संपवा, मग पप्पांकडे सोडायचं आपण तुला.
चला आम्ही खाऊन घेतो, मस्त बनलेत.
छान छान.
हा मग काय, तिळामुळे तर जास्त चव येते आहे ना. बर.
तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye
bye.
<laughs> Bye bye. मग आता कशी खाते बघ. आहा, <laughs> हो येते की खायला. चाल चाल, चला मग बाय.
बाय.
बघा, बाय बाय.